वाडा तालुक्यात आदिवासी कातकरी समाजातील अल्पवयीन मुलींचे जबरदस्ती विवाह लावून त्यांची काही रकमेत विक्री तसेच लग्नानंतर शारीरिक व मानसिक छळ करण्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. यामुळे जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली असून या घटनेबद्दल मोठा संताप व्यक्त केला जातोय. या घडलेल्या घटनेबद्दल वाडा पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध पॉस्को व अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली, तर अन्य आरोपींना अटक करण्यासाठी पुढील तपास व प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली आहे, अशी माहिती वाडा पोलिसांनी दिली आहे. विशेष म्हणजे कातकरी समाजातील मुलींना त्यांच्या मनाविरुद्ध लग्न लावले जाते. यासाठी अल्पवयीन मुलीला सासरच्यांकडून अवघ्या पन्नास हजारांची रोख रकमेत विकत घेण्याचा हा प्रकार असल्याची माहिती पोलिसांकडून तसेच श्रमजीवी संघटनेकडून देण्यात आली आहे. फिर्यादी अल्पवयीन पीडित सतरा वर्षांची असून ती वाडा तालुक्यातील परळी येथील आहे. तिने पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार तिचे लग्न केवळ चौदा वर्षांचे असताना अहिल्यानगर अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ येथील जीवन बाळासाहेब गाडे याच्यासोबत जबरदस्ती करण्यात आले. लग्नासाठी पीडित मुलीच्या कुटुंबियांना सासर मंडळीकडून धमक्या देण्यात येऊन पन्नास हजार रुपयांची रोख मध्यस्थामार्फत देवाणघेवाण करीत विक्री झाली. पीडित अल्पवयीन मुलीचे लग्न दोन हजार बावीस मध्ये झाले असून लग्नानंतर काही काळ संसार सुरळीत चालला होता. मात्र दोन हजार तेवीस मध्ये पीडितेला अल्पवयीन मुलीला जबरदस्तीने गरोदर केले गेले. तसेच पती व सासरच्या मंडळीकडून सतत तिचा शारीरिक व मानसिक छळ सुरू झाला होता. काही महिन्यानंतर मुलगी झाल्यानंतर छळाची तीव्रता अधिक वाढली. पतीने पीडितेला सांगितले, तुझे लग्न मी पन्नास हजार रुपये देऊन विकत आणले आहे. यासोबतच गर्भधारणेची नोंदणी करण्यासाठी बनावट आधार कार्ड तयार करून जन्मतारीख बदलली गेली. मूळ जन्मतारीख दहा दहा दोन हजार आठ असून पतीने तो वैद्यकीय तपासणीमध्ये पत्नी अल्पवयीन दिसून येऊ नये म्हणून बनावट पद्धतीचे वय वाढवण्यासाठी वीस दहा दोन हजार तीन अशी करून घेतली. हा प्रकार श्रमजीवी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उघडकीस आणला असून या प्रकरणातील आरोपींमध्ये जीवन बाळासाहेब गाडे पती, अमोल गाडे चुलत सासरे, बाळासाहेब गाडे सासरे, दोन चुलत सासू आणि एक नातेवाईक महिला यांचा समावेश आहे. यातील पीडितेचा पती जीवन बाळासाहेब गाडे आणि मध्यस्थी करणारे आरोपी रवी कृष्णाकोट तालुका वाडा याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या सर्वांविरुद्ध वाडा पोलीस ठाण्यात दोन ऑक्टोबर रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. The police news bureau, Wada.